तुम्ही ठरवून घ्यायचं जरा काढतात आणि शाळेचे शंभर फुलाचे दोन तीनशे नागला केवळ पंचवीस रुपये तीस रुपयाला आलं तुम्ही चार पाच स्याला गावात ठरवा कुणाच्या लिंक पाहिजे पुस्तक नाही दोनदा कुणाला कपडे नाही शाळेचा ड्रेस दहा हजार आहेत तुम्ही दर आजपासून धरले ते चार पाच हजार झाले तुमचे चार पाच हजाराचे ते चार पाच पोराला कपडे गरीबाच्या शाळा झाली घेऊन कोणाला लागलं लागला दावखाने त्यांनी साईपत्ना येच मंडळी आता नवरा किंवा भाऊ किंवा पोरग दावाखान्यात कडे त्यांना आधार धाडला त्या आयुष्यभर तुमचं वीस नाही आयुष्यभर पण करायचा समाज आपल्याला ना वेगळ्या पद्धतीने क्षेत्रीय म्हणून सुद्धा कारण लढवावला घ्या आपण हा तसे पण व्हायचं नाही सुधारायचं पण उंचीवर जायचं पण समाजाची शांत प्रतिष्ठा वाढवायची पण आणि छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन मर्दासारखं लढायचा सुद्धा कारण अन्यायचे लोक दाखवले लढलो तर कोणीच लढू शकत तुम्ही ठरवून घ्यायचं जरा पाटलाकड जात आणि शाळेचे शंभर मुलाचे दोन तीनशे नारा कडले आता पंचवीस रुपये चाळीस हा बर तीस रुपयाला आला तुम्ही चार पाच झाला गावात ठरवा कुणाच्या पाहिजे पुस्तक नाही दोनदा कुणाला कपडे नाही शाळेचा ड्रेस दहा हजार येणार आहे तुम्ही दहा हजार पाच पासले तरी चार पाच हजार झाले तुमचे चार पाच हजाराचे ते चार पाच पोहराच्या पडत गरीबाच्या एका शाळा घाल घेऊन द्या कोणाला लागला दावखान्यात त्यांची मंडळी आता नवरा किंवा भाऊ किंवा पोरगा दावखान्यात कडे त्यांना त्या आयुष्यभर तो नाही तुमचं आयुष्यभर हे बंद करायचं समजा आपल्याला ना वेगळ्या पद्धतीने गौरव करायचा क्षेत्रीय म्हणून सुद्धा कारण लढवा लागे आपण हा तसे म्हणून पण व्हायचं सुधारायचं पण उंचीवर जायचं पण समाजाची शान प्रतिष्ठा वाढवायची पण आणि छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन मनदा सारखा लढायचं सुद्धा कारण अन्याय लोक दाखवलं लढलो तर कोणीच लढू शकत नाही